नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारांनी संभाजी भिडेंची काढली लायकी. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन सत्तेतील एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हा प्रश्न सोडवतील असा विश्वास संभाजी भिडेंनी व्यक्त केला. मात्र आता मराठ्यांनी देश चालवायचा आरक्षण कुठून काढलंय असं संभाजी भिडे यांनी म्हणत यू टर्न घेतलाय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आला असता शरद पवार हे पत्रकारांवर भडकले, तर त्यांनी संभाजी भिडेंची लायकीच काढली. संभाजी भिडे हे काय कमेंट करण्याच्या लायकीचे आहेत का? काहीही प्रश्न विचारतात म्हणून तुम्हाला भेटायचं नाही म्हणतो. हल्ली कसेही प्रश्न तुम्ही विचारता, आपल्या लोकांचा दर्जा फार उतरलेला आहे. संभाजी भिडे आणि अमुक तमुक असं वक्तव्य करत शरद पवार यांनी संभाजी भिडे यांच्यावर विचारलेल्या प्रश्नावर बोलणं आणि प्रतिक्रिया दिल्याचं टा प्रतिक्रिया देणं टाळल्याचं पाहायला मिळाले.
गोष्टीची माहिती नाही.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षणात.
आणि काय ते ते असं संभाजी भिडेंनी ह्याच्यावर काय कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, तर हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंचावलेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.
नाही सर, कालची
तर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.